बद्दल.
लाटे लाटे पापड लाटे.
पापड.
मुला आहे, माठ आहे, इखरा आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीक ना? कशी चालली आहे ganpati बाप्पांची तयारी? सर्वप्रथम सगळ्यांना गणेश उत्सवाच्या मंगलमय मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा गणेश उत्सव अगदी आनंदाचा, भरभराटीचा, उत्साहाचा, चैतन्याचा, आनंदाचा जावा या सगळ्या तमाम गणेश भक्तांना मी शुभेच्छा देतोय. आज आपण तब्बल आठ ते नऊ महिन्यानंतर माझ्या यूट्यूब चॅनलवर भेटतोय. बराच मोठा ब्रेक झाला, खूप महिने मी यूट्यूबवर पोस्ट केली नव्हती, पण आता परत एकदा आपण पोस्ट करतोय. त्याचं मित्रांनो, ही व्हिडिओ बनवण्याचं कारण देखील तसंच खास आहे, कारण आपण ज्या ठिकाणी आता ganpati बाप्पाचं दर्शन करायला जाणार आहोत ना, त्या घरामध्ये या वर्षीचा हा गणेश उत्सव शेवटचा असेल. म्हणजे ganpati बाप्पा बंद नाही होणार, पण ही जागा नक्की बदलली जाणार आहे. तेव्हा जिथे जाणार आहोत तिथे त्या मखरामध्ये, त्या जागेवर तो ganpati बाप्पा शेवटच्या वर्षी बसेल आणि मग पुढच्या वर्षीपासून नव्या घरामध्ये तो ganpati बाप्पा आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण या वर्षी शेवटचा उत्सव कसा सुरू आहे, काय तयारी आहे, कसा डेकोरेशन आहे, कशी असणार माझ्या लाडक्या ganpati बाप्पांची मूर्ती, हे आपल्याला सगळ्यांना या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा पाहत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. पण ganpati बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आता आपण त्या घरामध्ये आलो जिथे आपण आता ही व्हिडिओ पूर्ण शूट करणार आहोत. म्हणजे कुठे, ज्या घरामध्ये या वर्षी ganpati हा शेवटचा असेल, म्हणजे नव्या घरामध्ये जाण्यापूर्वीचा हा शेवटचा वर्ष. घर बघायचं आहे का तुम्हाला? लांबून घर दाखवतोय. हा जो पाठीमागे दिसतोय निळ्या निळ्या रंगाची जी ताडपत्रे आहे ना, त्या घरामध्ये आपल्याला जायचं आहे. चला आपण आता घरामध्ये जाऊया आणि घरामध्ये जाऊन मध्ये बघा, आता ganpati बाप्पांची मूर्ती आता चढवली जाते. थोडं इकडे अतिशय सुंदर वाडा आहे, सुंदर मूर्ती आहे आणि खास करून हा सगळा जो गणेश उत्सव आहे तो इको फ्रेंडली आहे. म्हणजे मखराची जी सजावट आहे ती पुठ्ठ्यापासून केलेली आहे आणि ganpati बाप्पांची सुबक जी मूर्ती आहे ती पूर्णपणे मातीची आहे. आणि असा एकंदर हा उत्सव या घरातला हा शेवटचा उत्सव आहे. थोड्या वेळानंतर या घरातल्या काही आठवणी आपण घरातल्या माणसांसोबत शेअर करणार आहोत, तर तुम्ही कुठेही जाऊ नका. काही आठवणी इथे आहेत, या घरातल्या आहेत, त्या पाहत राहा. म्हणजे या बाजूला बघा जेवणाचा मस्तपैकी घमघमाट आहे. आमची आत्या जेवण बनवते. म्हणजे कुठली भाजी बनवली आहे?
चवळी.
चवळीची भाजी बनलेली आहे. पूजनाची अजून तयारी नाही, पूजनाची तयारी चालू आहे, पण जेवण तयार झालंय.
त्याच्यामुळे भारी वाटत. बाबा बाबा जा.
हा जुना घरातला हा बेडरूमचा भाग आहे. बघा इथं, इथून आपण येतो हॉलमध्ये. इकडे आपला ganpati आहे आणि या बाजूला घराचं किचन.
माहिती दादा गेलता पूजा.
मित्रांनो बघू शकतो आपण इथे पूजनाची सगळी तयारी झालेली आहे. म्हणजे ganpati बाप्पाच्या पूजनाला ज्या काही वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू आल्यात. फक्त आता एकाच गोष्टीवर आपलं पूजन थांबलंय, अर्थातच पुरोहित ब्राह्मण अजून आपल्याकडे पोहोचलेला नाही. ते आल्यानंतर आपल्या ganpati बाप्पाचं पूजन होईल, प्राणप्रतिष्ठापना सोहळा होईल आणि तदनंतर मग आपण सगळेजण दर्शन करू आणि मग सस्नेह भोजन एकत्र. हे आपल्या पारंपरिक सांस्कृतिक घरगुती ganpati उत्सवामध्ये आपल्याला हेच पाहायला मिळतं. जेव्हा कौटुंबिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो ना, तेव्हा घरातली सगळी माणसं एकत्र पाहायला भेटतात. आता आपण जसं जसं या व्हिडिओमध्ये पुढे जाऊन आपल्याला सगळ्या माणसांची ओळख करता येणार आहे. पुरोहित आले, ज्यांची आपण आज मगासपासून वाट बघत होतो ना, ते ब्राह्मण आता आलेत.
ए मनाली. हा.
हे बघा, यांची मगासपासून आपण वाट बघ.
टाईट लागला पण तो वरती वरती अडकला पण.
अगरबत्ती लाव. स्पर्शना पाणी प्या. केशवाय नमः प्या. नारायणाय नमः प्या. माधवाय नमः. पाणी सोडा. सर्वकार्यासहिते
पूजन झाला नाही.
हा, वाटतो प्रसाद सगळ्यांना वाटत असतो. बसा बाबा.
ganpati बाप्पांचा नैवेद्य तयार आहे. अशा पद्धतीने आपल्या ganpati बाप्पांचं पूजन झालंय.
थांब, पाया पडायचं आता. हे कुठे करतो तू?
सुंदर सुबक आकर्षक डोळे. प्रत्येकाला ganpati बाप्पाच्या मूर्तीचं आकर्षण असतं, तसंच काहीसं.
बाबू आतमध्ये काही आधी जागा नाही.
अरे बाई, या खुर्च्यात ना, या बायांका त्या खुर्च्या बसतील जास्त.
या घरातला शेवटचा वर्ष आहे या गणपतीचा. पुढच्या वर्षीपासून नवीन घरामध्ये ganpati असेल. या घराच्या काय आठवणी आहेत तुमच्याकडे?
या घरामध्ये लहानपणापासून गणपतीचं मखर बनवण्यापासून जे जागरण केलेलं आहे त्या आठवणी नेहमी ताज्या राहतील. आणि गणपतीमध्ये जे आम्ही धमाल मस्ती करतो ती कायमस्वरूपी लक्षात राहील. पण हीच मस्ती आम्ही नवीन घरात सुद्धा अशा पद्धतीनेच करत आहोत. ganpati बाप्पा
दरवर्षी.
भांडण कशामुळे होते पण?
नक्की तुमची इच्छा आहे.
नाही नाही, भांडण भांडण कशामुळे होते?
क्षुल्लक कारणावर पण भांडण, विनाकारण.
गणपतीमध्ये तीच तर मजा असते.
दरवर्षी एकच डायलॉग असतो यांचा, हे आमचे भाऊ, हे हे हेच ते हेच. आमच्या घरातले विलास.
या बाजूला बघतोय आपण अजून चपात्या सुरू आहेत.
गरम गरम बनवतो, सगळं जेवण झालेलं आहे.
चपाती गरम गरम.
दही दही अरे दही नाही आणली ना.
बरं मित्रांनो, आज आपण ज्या घरामध्ये आहोत तो घर एकोणीसशे पंच्याऐंशी साली बांधलेलं आहे, म्हणजे आता जवळजवळ चाळीस वर्ष झाले आणि चाळीस वर्षातली निम्मी वर्ष या ठिकाणी गणेशोत्सव साजरा झालेला आहे. या वर्षीचा शेवटचा वर्ष आहे. आपण पाठीमागचा डेकोरेशन मगाचपासून बघितलं, अतिशय उत्तम डेकोरेशन केलं आहे. जवळ किती दिवस लागले संपूर्ण डेकोरेशन करायला?
आठ ते नऊ दिवस लागले आम्हाला या डेकोरेशनसाठी. या नऊ दिवसामध्ये आमची सर्व फॅमिली, भाऊ बंधू सर्व आमचे सर्व एकत्र ग ganpati सणाची आम्ही वाट बघतो, आमचा सण कधी येतो. कारण आम्ही हे आताचा जमाना कसा आहे, जो कोणाला मकर स बनवायला पण टाईम नाही, जो कोण आहे ते रेडीमेड घेऊन येतो, एक दिवसात लावून रातोरात ganpati तयार घेऊन येतात. आमचं कसं आहे, आम्ही आठ दिवस सर्व भाऊ एकत्र येऊन काय करायचा, कसा प्लॅनिंग करायची, काय ganpati बनवायचा ह्याची प्लॅनिंग करून मग आम्ही सर्व रात्री जसा टाईम मिळेल तसा दिवस रात्र करून बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत काम करून. आणि
पुढच्या वर्षी आपण नवीन घरामध्ये जाल, नवीन घरामध्ये काय डोक्यामध्ये विचार आहे? मला वाटतं की याच वर्षी तुम्ही नवीन घरामध्ये जायला पाहिजे होता, पण दुर्दैवानं नाही झाला. पण तरी पुढच्या वर्षी डोक्यामध्ये काय, कशा पद्धतीने गणेशोत्सव असेल?
गणेशोत्सव आमचा थाटात असेल, जसा दरवर्षी असो तसा असेल, पण जी डेकोरेशनची मजा आहे ती नवीन घरामध्ये आपण म्हणजे जे आपण जुन्या घरामध्ये चला कुठेही आपण चला, आता कसं आहे सर्व टाईल्स पाहिजे, लादीचा जमाना आहे, मग ते कुठे खिला मारायला नाही भेटत. ह्या कशा घरामध्ये आपण कुठेही खिला मारा, जसा पाहिजे आपल्या मनासारखा डेकोरेशन करायला आपल्याला भेटतो. त्यामध्ये नाही हे हा खिला मारा तर ही लादी फुटेल, इथे क्रॅश जाणार, ही पण भीती असते. त्याच्यामुळे माणसं एवढे होत का आम्ही घरामध्ये माणसं पुरत नाही. आमचा तो घर आहे तो एवढी मा तो एवढा मोठा घर आहे की तिकडे माणसं कमी पडतील एवढा मोठा घर आहे. आणि हा घर, या घरामध्ये तुम्हाला बघू शकताय की तुम्ही बसायला पण जागा भेटणार नाही असं घर आहे, पण माणसं भरपूर आहेत. ही ती मजा आहे जी एकत्र येण्याची जुन्या घरामधली.
ही मजा म्हणजे कौला कौलारू घरामध्ये जी मजा असते ती स्लॅबच्या घरामध्ये तुम्हाला मिळणार नाही.
नाही नाही,
म्हणजे गावामधली जी मजा आहे ती तुम्हाला सोसायटीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये मिळणार नाही तशाच पद्धतीनं. म्हणजे बरं, तुमच्या काय आठवणी आहेत त्या घराबद्दल?
अजून एक मकर सजावटीची आठवण सांगायची म्हणजे लग्ना अगोदर याही मेहनत घ्यायची आम्हाला, कटिंग करून दे, काय कटिंग करायचं सांग मला, मी देते करून, या अशी मेहनत घेणार. आणि आता पण जसा लग्ना अगोदर होता, मग लग्नाचे एक दोन आपला आता गणपतीच्या दोन दिवस अगोदर येतील, कधी तीन दिवस, आणि कधी टाईम भेटला तर मग रोज रात्री कधी करणार सुरुवात कधी करायची, हे आम्हाला आठवण करून देणार आमच्या दोन या बहिणी.
खरं तर आम्ही ganpati पण सजवायचो, पण आम्ही यावर्षी असं ठरवलं की आपली परंपरा जपल्यागत दाखवायचं होतं आम्हाला. जसा वाडा दाखवायचा होता तसा आम्हाला तो जसा पिक्चरमध्ये आहे घरात ganpati म्हणून, तसा आम्हाला भोईर वाडा करायचा होता. त्यामुळे आम्ही मूर्त पण तशीच ठेवली आहे जशी पारंपरिक, काही आम्ही सजावट वगैरे केली नाही.
माझा कशाने काही नाही, एकदाच घोटाळा गेला, एकदाच काय तुझा घोटाळा
बरोबर.
मी नाही मी नाही एकदाच बॉम्ब स्फोट होणार शंभर टक्के.
मी नाही त्यातला कडीला वाटला.
काय
पचास तोलाची बनवायला टाकली असती भैयाकडे,
भैयाच्या घरची ganpati घेऊन ठेवली असती आपण.
भाऊ पचास तोला होती.
आज येईल पाय पडला तो घाल.
आला होता माझा सासर.
हाय मित्रांनो, हे बघा इथे सगळ्या आता घरातल्या ज्या महिला आहेत त्या बसलेल्या आहेत. तर उद्या ऋषीचा उपवास आहे आणि ऋषीच्या उपवासानिमित्त त्यांची सगळ्यात महिलांची अगदी जोरदार तयारी सुरू आहे. आता किती भाज्या, कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की उद्याच्या उपवासामध्ये जेवणामध्ये काय काय असणार आहे. दुसऱ्या दिवशी ऋषीचा उपवास, तर अशा या ऋषीच्या उपवासामध्ये आपल्या घरामध्ये उद्या जो जेवण बनणार आहे किंवा महाप्रसाद बनणार आहे त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या असणार आहेत?
मुला आहे, माठ आहे, इखरा आहे, कुड्डू आहे, कैला आहे, लाल माठ आहे. आलूची पानं आहेत,
अशा एकूण एकवीस भाज्या आहेत उद्याच्या जेवणामध्ये. पण उद्याच्या ज्या भाज्या ज्या असतात त्या महिलांना खास करून आवडतात. उद्याच्या जेवणामधल्या ज्या भाज्या आहेत त्या पुरुषांना आवडतात का?
नाही, सर्वांनाच नाही आवडत.
आमच्या मामाला आवडतात.
म्हणजे या काय भरपूर आमच्या आठवणी आहेत या जुन्या घरातल्या. असं याच्यात आम्ही लहानाची मोठी झालो, आमची लग्न झाली, आम्हाला मुलं बालं झाली आणि आमच्या तीन पिढ्या झाल्या याच्यात या घरात.
शंभूला हा, स्माइलीला
लावला
दीदीला पण.
बोल.
माझ्या भावाला वाढदिवसाच्या
बाई.
बाई,
अगं बाई, आमच्या भाऊंचा बर्थडे आहे.
आलाय आलाय, अगं बाई आला.
हे काय प्रकार बाई?
बाई.
काय प्रकार बाई?
हॅलो.
भैया दाबला असेल ना गणपती देवाची?
हा.
चला भैया दाबायचं.
अशा पद्धतीनं हा शेवटचा वर्ष या या घरातला या घरातला आणि पुढच्या वर्षी आपण नवीन घरामध्ये. तर इथे आता पाच इथं पाच दिवसात आपल्याला काय करायचंय? काय करायचंय?
मजा, धमाल.
म्हणाले तुला काय करायचंय?
मजा. अजून काय केलेले आहेत? या घरात गेलेले पैसे वसूल करायचे आहेत.
रात्री हावजी बारा नंतर.
आणि स्वीट डिश बाळांचं भेटेल मेन म्हणजे जो जागर त्याला हा.
तुम्ही
आमच्याकडे हाऊजीचे मेंबर वाढवा, तुम्ही सुद्धा या.
काय?
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर.
Bye bye.
Ganpati.